मम्मी इथं वन टू लिहून दे, वन टू.
हाय सगळ्यांना. हां लिहिते थांब. तर आज काय सकाळपासून व्हिडिओ टाकला नाही, आज लय उशीर झालाय.
ए ए
आणि आता बघा भरपूर टायमिंग झालाय, सात साडेसात वाजले असते, बघितलं नाही पण सात वाजून गेला तेवढं नक्की बघा.
के ओ.
म्हणलं चला ह्यांचा अभ्यास कसा चाललाय ते तुम्हाला दाखव. आणि दुर्गा पण आज अभ्यास करते, लय भारी म्हणते ए बी सी डी, झेडपर्यंत ए बी सी डी म्हणते. काय काय अक्षराचा उच्चार येत नाही तिला म्हणाय, पण म्हणते बघा. आता म्हणून कराय काय माहिती नाही बघा.
अयो मम्मी, एबीसीडी काढली हो किती.
हां दाखवते तुम्हाला. दुर्गा ए बी सी डी म्हणते.
मम्मी दुर्गाने एबीसीडी काढली.
थांब आता कालवा बंद कर. हा गिरवती नुसती. आता बघा तुम्हाला दुर्गानं ए बी सी डी म्हणून दाखवते. वन टू पण म्हणते आणि मराठीतनं एक ते दहा पर्यंत उजळणी पण म्हणते बघा. आणि आज काय मला ब्लॉग नव्हता टाकायला, सकाळपासून मी घेतला पण नाही आणि टाकला पण नाही.
मम्मी वाटत मला पाच सात ई ई
म्हणलं चला आता टाकाव. आणि सकाळपासून मी एकटीच होते घरी, मुलं आले शाळेतनं ट्युशनला गेले, परत आले इकडं तिकडं खेळत होती. आणि ह्यांनी तर सकाळी दहा वाजता गेलेला, आत्ता आलं तेवढ्यात. व्हिडिओ चालू करायला लागले, ह्यांनी आलं म्हणून परत थांबले.
मम्मी मम्मी दुर्गाने लिहिले वन टू, एक दोन लिहिलं दुर्गाने.
त्यांच्याबरोबर बोलायला टाईम होत नाही. गपके तुला वेगवेगळी दिली आणि तुझं दाखवू लिहिलेलं.
दुर्गाने दुर्गाने एक दोन लिहिलं.
चल तू का लाव करू नको, थांब.
के ए एक
एक हा एक दोन व्हिडिओ नाही घेत बरं, नाही घेत. हा मग कट केला. हा दोन दोन म्हण, दोन. काय वाकडं हिचं काय माहिती, कॅमेराचं ह्याचं लय वाकडं का अशी करते काय माहिती. दुर्गा व्हिडिओ बंद करते हो, बघ इकडं बंद केला. तीन लय आगाव बघते तिरक्या डोळ्याने हळूच खालच्या नजरेने.
वन टू लिहून दे त्याच्या.
तीन म्हण लिहिते, तीन. दुर्गा तीन म्हण, तीन. नाही बया लय अभ्यास करते ग बया पोरगी, लय कटाळी अभ्यास करून. चुटकी वाजवते असं करते.
मम्मी मम्मी बुची,
कसं वन टू लिहायचं का?
मम्मी बुची.
तू म्हण उजळणी एक पासून चल देते पण आधी उजळणी.
वन टू लिहून दे पहिला, नाही लिहून दे. नाही असं का
कसं असं कसं वन टू लिहायचं रे तुला पण.
मम्मी मम्मी
हा कशी करतात भांडणं बघा ही पोरं. त्याच्यामुळे ह्या दुर्गाला एक रद्दी वही द्यावा लागते, अभ्यास करून देत नाही पोरांना.
मम्मी
आ
असं को
आजच्या गोल. हा एक काढ, एक.
एक
हा बास की, किती शेपूट वाढवती त्या एकचा, किती रेष वाढवती. दोन काढ, दोन तीन, तीन काढ,
ते दो तीन.
चार, पाच, सहा, सात, सात काढा, सात,
चार, पाच, चार, चार, आता, आठ,
आठ, आठ, नऊ म्हण, नऊ, आठ काढून झाला, नऊ म्हण पटकन, चल.
मम्मी,
दहा म्हण, दहा,
हा, आता,
अकरा, बारा म्हण, बारा, तेरा,
बारा, नाही,
अकरा नीट म्हण, अकरा
मम्मी,
नाही. ती ना आता पानावरती रेषा वडती, त्याच्यामुळे ती काय म्हणा नाही नादी लागली. ओमला पण वन टू लिहून दिलंय, तो पण लिहितोय. मला म्हणलं मम्मी तू लिहून दे.
मम्मी, दादा
हम्म लय छान म्हणते, नऊ लय भारी म्हणते, नऊ नऊ करते, लय छान म्हणते.
हा,
पण काय आता ती कॅमेरा पुढं म्हणतच नाही बघा. आणि आता आमचं चहा पाणी झालं मगाशी अर्धा तासापूर्वी. पूजा पण आलती, पिहू पण होती, पूजा गेली बाहेर. हा, राधा पूजा इथं गेलात बघा एका दुकानामध्ये. येते म्हणली महागारी, पिहुडा पण गेली तिकडं बाहेर. अक्षयने नेले पिहूला. काय होते काय माहिती, लय वळवळ होते, असं खाज सुटल्यासारखं होतंय, खंजवल्यासारखं. उद्या आपल्या घरी कोण येणार आहे दुर्गा?
मावा
बाळ येणार. मग बाळाला खोड्या कोण करणार का नाही करणार?
दुर्ग्या
होय, उद्या रविवार आहे, तर उद्या आमच्या घरी येणार आहे बाळ.
कुकू आशिको ए टी आशिकी आशिको
तर मी आल्यानंतर पण दाखवेन. आणि मला तर ह्यांनी अजून काय घेऊनच गेले नाहीत तिकडं बघा बघायला.
आश
हॉस्पिटलमध्ये होते त्याच टायमाला तिला डब्बा हे द्यायला जात होते बघा.
मी सो मी
आणि दोन चार दिवस बघू मराठीतनं लिहितोय का इंग्रजीमधनं लिहितोय मग.
मोठं मोठं लिहितो, मोठं मोठं. मम्मी ओशो ओशो के के ओ
हां, एका वहीत दोघाचं चाललंय रेषा वाढायचं. दोन चार दिवस बघा इथं होते, शिजर झालं हॉस्पिटलमध्ये, तिथं जेवण जाऊन करत होते, डबा हे द्यायच्या टायमाला जायचे.
चला के
तेव्हाच बाळाला बघितलेला. आता लय नाटके करते, लय नखरं करते बघा, रांगते, बोलते, पापा बाबा दादा मामा असं बोलते.
के
सहा का सातच महिन्याचे आहे, लय भारी रांगते, बोलते लय छान.
माझे ताला
हुंकार तर लय मोठ्याने टाकते बघा. तिला व्हिडिओ कॉल करून आपण बघितलं ना, नुसतं असं ये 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 करायचं आणि ती लगेच मानवर काढते, ये ये करते ती पण लगेच लय भारी हसते बघा.
इशे त्यांना इशे इशे इशे
तर उद्या यायची, उद्या ह्या टायमाला तर येईन बघा.
अशे को अशे को
आल्यानंतर बाळ पण तुम्हाला दाखवते किती मोठं झालंय आणि किती छान दिसतंय.
को अशे को.
छान दिसत होती, पण आता तिनं काय केलंय, तिचं टक्कल केलंय पूजाने बघा बाळाचं.
मम्मी किती
त्याच्यामुळं थोडंसं जरा केस नसल्यामुळं वेगळं दिसतंय. केस होते तेव्हा लय छान दिसत होते.
मम्मी मम्मी मी एक धरले.
म्हण बरं, लिहिलंय मला म्हणून दा.
बरं आहे का?
भारी आहे पण म्हण की, लिहून काय फायदा, वाचाय पाहिजे.
मम्मी मम्मी दादी
आ झाले वे, शबास शबास शबास, मस्त काम केलं. तुला तुला पण शबास की द्यायला पाहिजे. आची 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 आची. हा सगळं ओला केलं. मला म्हणते मम्मी ओला आहे, तिथं कशाला बसते. आता दुसरी पॅन्ट घातली आणि परत तिथंच जाऊन बसली, लागली पॅन्ट काढाय हाय ते पण अवघड आहे लेकरांचं बघा. चला स्वयंपाक तर दुपारी केलेला आहे तसाच आहे.
Johnny Johnny Daddy daddy
मला आज लय उशीर झालता काम आवरायला. दुपारचा स्वयंपाक आहे, वरण भात आहे, श शेवग्याची शेंग म्हणते, गवारीची शेंग आहे, भाकरी आहे दोन आणि दोन अडीच चपात्या आहेत, भात पण आहे.
G G
त्याच्यामुळे स्वयंपाक काय करायचा नाही. आज शनिवार आहे, ह्यांनी पण आलं तर बा बाहेर गेलं तर सकाळपासून. बघू आता देवाला जायचं काय होतंय. दर शनिवारी आम्ही जातो ना शनिला मारुतीला, मोठं मंदिर आहे तिथं जातो.
Asiko Go Asiko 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 Asiko
बघू नसलं ह्यांना काय काम तर जायचं, किती काम असलं तरी ह्यांनी वेळ काढून जातातच बघा. दहा वाजल्या तरी इथं घरी दहा वाजल्या तरी इथनं जातात पाया पडाय, हुकून देत नाही शनिवार एक पण. कुठं चालला? बाहेर तर लाईटच लागत नाही त्या खांबावर, सगळं अंधार आहे रस्त्याला. रस्त्यावर एक खांब आहे बघा, तिथं लाईट लागते, लय उशिराने लाईट लागते. आता आता लाईटच लागत नाही, काहीतरी घोटाळा झालाय कोणास काय झालाय. राधू पण कधी येते काय माहिती, लय वेळ झाला गेला तर. अर्धा तास होत आला पूजा आणि राधू दुकानात गेला तर इथं रस्त्याच्या कडेलाच आहे.
तीन
किती भारी बसली या, पायावर पॅन्ट ठेवली आणि त्याच्या वही ठेवली या. पॅन्ट टाकले काढून तिनं, आताच घातली होती. तिथं बसू नको सारखी, तुला अशा दोन दोन मिनिटाला घातले कपडे तरी ओली होणार दुर्गा.
ते का करू पण नाही
तू सांडलं ना पाणी, मग कोणी सांडला? हसतोय, खोटं बोलतोय.
ते का करू
प्रियंका, राधा कुठे गेली?
आ हा इथं रस्त्याच्या कडेला आहेत.
बरं, आलो मी ब- बारामतीतून.
देवाला जायचं
शनिवार होईल का?
<laughs> का शूटिंग करायचं या?
जाऊ जाऊ, आलो. नाही नाही.
या माघारी मग चालतंय.
हा. काय बाळा?
आजी
आजी आईस्क्रीम होय.
आईची <laughs> आईस्क्रीम ते अभ्यास करते, वन टू म्हणते, होय व दहा दहा पर्यंत म्हणते उजळणे. आ नाही तर चला, ह्यांनी चाललं तर बारामतीत.
नाही
कोणी संग काय माहिती नाही, मित्र हे कोण असेल.
आजी आजी आजी.
हा आणायची लय हिच्या जिबीला चटका, आईस्क्रीम खायची. आईस्क्रीम म्हणा येत नाही, आईचिम आईचिम करते नुसते. तर चला, आज उशीर झाला व्हिडिओ टाकायला. उद्या मस्त चांगला घरातला व्हिडिओ घे आणि बाळाला पण दाखवेन. पण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये उद्या सकाळ वेगळा असेल, घरातला काहीतरी रेसिपी केलेल्या आणि अजून दुसरं काहीतरी. तर सगळ्यांना बाय, गुड नाईट सगळ्यांना.